Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
यावर्षी सु दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. आज आम्ही सगळेजण इथे लेझिमचा आणि डान्स काही प्रकार घेणार आहे. शिवाजी महाराजांची, शंभूराजांची भूमिका आमच्या के जीच्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे आणि सगळेजण आज आम्ही शिवमय झालो आहोत आणि उत्साहात हा कार्यक्रम साजरा करतोय. आम्ही सगळे खूप भाग्यवान आहेत की आपला जन्म इथं जुन्नर तालुक्यात झाला, शिवनेरींचा शिवनेरीच्या पायथ्याशी झाला आणि ही परंपरा मुलांना कळावी, शिवाजी महाराजांविषयी अजून त्यांचं प्रेम वृद्धिंगत व्हावं यासाठी दरवर्षी आम्ही शिवजयंती आणि सगळेच कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करतो. आमचं मॉडर्न इंग्लिश स्कूल आणि परिवार या सर्वांतर्फे सर्व महाराष्ट्राला, सर्व भारतीयांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅडम, आपलं इंग्लिश माध्यमाचं स्कूल असतानाही आपण मराठी जे काय आहे सगळे सण साजरे करताय, यामागे
मॉडर्न इंग्लिश स्कूलचं आमचं ब्रीदवाक्य आहे a way of success towards modernization along with traditions. म्हणजे आमची संस्कृती, परंपरा ही आम्ही जपणार आहे, ही वृद्धिंगत करणार आहे आणि पुढच्या पिढीला आम्ही हे सगळं ज्ञान हे जतन करणार आहे आणि हे त्यांना देणार आहे. त्यामुळं आम्ही सगळे सण साजरे करतो आणि मोठ्या उत्साहात आज हा शिवजयंतीचा कार्यक्रम इथे साजरा होत आहे आणि संपूर्ण बेल्हे गावाला आम्ही दाखवत आहोत की आमचे हे मावळे कसे छान डान्स करतात.